नमस्कार, kunku tikali Kitchen या चॅनलवर आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील जो पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपल्याला वारुळाची पूजा करायची आहे, म्हणजेच नागदेवतेची पूजा करायची आहे. तर त्यामध्ये आपण पूजा करण्यासाठी घेतलेल्या आहेत ज्वारीच्या लाह्या, पाणी, थंडगार दूध, साखर, हळदी कुंकू, कापसाचं वस्त्र आणि अगरबत्ती. तर ज्या त्या भागानुसार ही पद्धत वेगवेगळी असू शकते, पण आमच्या भागात अशीच पूजा करतात. तर चला आता आपण वारुळाला जाऊयात.
वारुळाची पूजा करताना आपल्याला नवनाग स्तोत्र म्हणायचं आहे. अनंत वासुकी शेष पद्मनाभं च कंबलम शंखपालधार्तराष्ट्र कालियं तक्षकं तथ. एतानि नवनामानि नागानां च महात्मनां. सायंकाले पठ्यं नित्यं प्रातःकाले विशेषता. तस्य विषभयनास्ति सर्वत्र विजयी भवेत्.
तर आमच्या भागामध्ये सर्व महिला एकत्र येऊन नागपंचमीच्या दिवशी फेर धरत असतात, झोके खेळत असतात. तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला सर्व आपण आता आवरून घेऊया.
आज जिवतीचे पूजनही करणार आहोत. तर जिवतीची पूजा का करतात हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नागपंचमीच्या दिवशी जिवतीची पूजा केल्याने घरामध्ये तसेच आपल्या घरातील लहान मुलामुलींना सर्पदंशापासून किंवा इतर संकटापासून संरक्षण मिळत असते. जिवतीची प्रतिमा किंवा अशा पद्धतीने हे चित्र घरामध्ये लावावे. तर स्कंद पुराणामध्ये जिवतीचा उल्लेख होतोय. तर हे स्कंद पुराणापासून ही पूजा चालत आलेली आहे. तर आज नागपंचमीच्या दिवशी ही जिवतीची पूजा खूप महत्त्वाची अशी आहे. हे चित्र लावून याला हळदी कुंकू फुले वाहावे, लाह्या वाहाव्या, नैवेद्य दाखवावा आणि आपल्या लहान मुलांच्या संरक्षणासाठी या जिवती देवीला प्रार्थना करावी. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही जिवतीची पूजा पंचमीच्या दिवशी केली.
खंडोबा, तुळजापूरची भवानी, योगेशरावांचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी.
वा वा वा.